नमस्कार, मी रामचंद्र किल्लेदार, ग्वाल्हेर. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरता मी आपली कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे गढूळ आहे. मनाचा गाभारा गढूळ आहे, तनाची स्वच्छता भरपूर आहे. मनाचा गाभारा गढूळ आहे, तनाची स्वच्छता भरपूर आहे. तो रोज रोज करत अंघोळ नाही, तो रोज रोज करत अंघोळ नाही. तो रोज शिंपडतो परफ्यूम आहे, तो रोज शिंपडतो परफ्यूम आहे. मनाचा गाभारा गढूळ आहे. बसून शांततेने ऐकण्यास वेळ नाही, बसून शांततेने ऐकण्याला वेळ नाही. मोबाईल चाळायला त्याला वेळ आहे, मोबाईल चाळायला त्याला वेळ आहे. मनाचा गाभारा गढूळ आहे. ते सकाळ संध्याकाळ भिवत असतात, ते सकाळ संध्याकाळ भिवत असतात. मोबाईल चाळायला ते सकाळ संध्याकाळ भिवत असतात. खरे सगळ्यांना कुठे सांगतात आहे, खरे सगळ्यांना कुठे सांगतात आहे. मनाचा गाभारा गढूळ आहे. पैसा असला की हे घेऊ की ते घेऊ, पैसा असला की हे घेऊ की ते घेऊ. त्यांनी मनाची स्थिरता कुठे मिळत आहे, त्यांनी मनाची स्थिरता कुठे मिळत आहे. मनाचा गाभारा गढूळ आहे. डोळ्यांनी बघायला किती अवांछित आहे, डोळ्यांनी बघायला किती अवांछित आहे. बघून शांतता यावी, बघून शांतता यावी असे कुठे दिसत आहे, बघून शांतता यावी असे कुठे दिसत आहे. शेवटचं कडवं आहे. तुम्ही म्हणाल येतो, तुम्ही म्हणाल येतो वाट बघा जरा, तुम्ही म्हणाल येतो वाट बघा जरा. वाट बघायला तरी कुठे वेळ आहे, वाट बघायला तरी कुठे वेळ आहे. मनाचा गाभारा गढूळ आहे, शरीराची स्वच्छता भरपूर आहे. आपल्याला ही कविता कशी वाटली? आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा. मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या, ही विनंती.